आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब, भारतीय जनता पक्षाचे ग्रामीणचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय संतोष, भारतीय जनता पक्षाचे अत्यंत जुने असे तसेच ज्येष्ठ नेते तुकारामजी वारकड, माझे सहकारी भारतीय जनता पक्षाचे चिटणीस देवीदासभाऊ राठोड, आमचे लोह्याचे माजी उपनगराध्यक्ष शरद पाटील पवार, या कंधारचे माजी पंचायत समिती सभापती बालाजीराव पांडागळे, आमचे मित्र माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेनजी पाटील, लोह्याचे माजी नगराध्यक्ष गजाननराव सूर सूर्यवंशी व ज्यांचा आज प्रवेश झाला असे तीन वेळेस जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आमचे विजयरावजी धोंडगे, डॉक्टर सुनीलरावजी धोंडगे, प्रतापरावजी धोंडगे, आमचे मित्र नांदेड जिल्ह्याचे प्रवक्ते संतोषरावजी पांडागळे, देवीदासरावजी गीते, आपल्या ह्या कंधारचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष गंगाप्रसादजी यन्नावार, आमचे जिल्हा परिषद सदस्य माणिकरावजी लोहगावे, संगीताताई धोंडगे, इथे जमलेले सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले कंधार आणि कंधार भागातून आलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज विजयराव धोंडगे आणि सुनीलराव धोंडगे यांच्या प्रचारानिमित्त आज ही सभा होत आहे. खरं तर त्यांना ज्या दिवशी ते दिल्लीला आले होते आणि त्यांनी सांगितलं की अशोकराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत आम्हाला प्रवेश करायचा आहे, त्या दिवशी आम्ही साहेबांची वेळ घेतली आणि ठरवलं की प्रवेश करायचा आहे. खरं तर ते त्या दिवशीच मुंबईला प्रवेश करू शकले असते. त्या दिवशी अशोकराव चव्हाण साहेब आणि बावनकुळेच्या उपस्थितीमध्ये आमचे कंधारचे माजी सभापती बालाजीराव पांडागळे आणि शरदचंद्रजी पवार यांनी प्रवेश केला. पण त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला सर्व आमचे सरपंच, आमचे चेअरमन, आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर, प्रमुख कार्यकर्त्यासहित आम्हाला प्रवेश करायचा आहे, त्यामुळे साहेबांनी ते वेळ द्यावा. साहेबांनी या ठिकाणी वेळ दिला. मित्र हो, मी परवाच आपल्या संघटन पर्वामध्ये मी आणि आपले संघटन मंत्री संजीव भाऊ कोडगे इथं आलो होतो. त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की एका घरातून दोन पक्ष चालणार नाहीत. आणि ही गोष्ट की माझ्या मनाने म्हणून होतं, जसा मला वरून आदेश आला त्या आदेशाप्रमाणे बोललो. ह्यापुढे तेच सांगेल की एका घरातून दोन पक्ष चालणार नाही आणि एक माणूस दोन पक्ष चालून गुडगुडी करू देणार नाही. मित्र हो, मी येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. जर आपल्या सर्वांची इथं स्टेजवर बसलेल्या सगळ्या प्रमुख नेत्यांची जर इच्छा असेल स्वबळावर लढायची तर ती पण तयारी अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तयार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं कंधार असो, लोहा पाहिजे, त्याकरता आपण सर्वजण मिळून काम करू. मी ज्या दिवशी म्हणलं एका घरातून दोन पक्ष चालणार नाही, आमच्या मित्राला एवढी आग लागली तरी काय काय बोलले काय काय नाही, माझी हळद काढली, हळद निघाली नाही, बरोबर माझी निघाली नाही, माझी एकदाच निघाली हळद. मी पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होतो, आता भाजपात आलं. तुझं कसं, तू अपक्ष, लोकभारती, शिवसेना, भाजप, आता राष्ट्रवादी, म्हणजे कोणता पक्ष शिल्लकच ठेवला नाही आमच्या मित्रांनी. माझ्या मित्राला सल्ला द्यायचा आहे, तू आमच्या युतीच्या धर्मामध्ये पालन करून तूही आम्हाला बोलू नये, त्यापेक्षा तुला विनंती आहे, अरे बाबा लिंबोटीचे पाणी, बारूळचं पाणी उदगीरला लोक घेऊन चाललेत. तू पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून या भागाचं नेतृत्व करायला, ह्या भागातली पूर्ण शेती कोरडी व्हायली, त्याकरता जरा बोललं तर बरं होईल. तुझ्यासोबत आम्ही येऊन फडणवीस साहेबाला सांगून तुझा विषय मार्गी लावू, पण उगीच काहीतरी बोलायचं, याची हळद निघाली नाही.
काय नाही मला
कसं आहे, मिरच्या झोंबल्या की माणूस बोलतोच, लक्षात ठेवा.
अहो नाही झाला तुम्ही लय कोणत्याला बोलता आता मयूरला सांगायला मी कोणत्याला बसावी हा जागा झाली
त्यामुळं मला अजून एक सांगायचं मित्र, नांदेड जिल्ह्यामधले छोटे छोटे तालुके, अर्धापूर असो, मुदखेड असो, भोकर असो, माहूर असो, ह्या ठिकाणी क्रीडा संकुल झालंय. मला दुर्दैव वाटलं की कंधारमध्ये अजून क्रीडा संकुल नाही. अरे तुम्ही तीस तीस वर्षापासून नेतृत्व करायला, क्रीडा संकुल करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गौळ येथील लाल कंधारीचा मेन जे आपलं कार्यालय होतं, तुमच्याच पक्षाच्या नेत्यांनी अंबेजोगाईला नेलं. तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही ह्या भागाचं नेतृत्व करता, तुम्ही अत्यंत जवळचे आहेत अजित पवारांचे, तेव्हा अजित पवार साहेबांना सांगून ते लाल कंधारीचं केंद्र आपल्या कंधारमध्ये आणा, अशी मी आपल्याला विनंती करतो मित्र. ह्यापेक्षा जास्त बोलण्यासारखं काही नाही. विजय भाऊ, सुनील भाऊ, तुम्ही आलात, एका तुम्ही मोठ्या जगामधल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे तुम्ही सभासद झाले आहात, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद तुमच्या मागे राहणार आहे. अशोकराव चव्हाण साहेब तुमच्या मागे आहेत आणि खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस तुमच्या मागे आहे. काही लोक दाखवतात कानात बोलून देवेंद्र भाऊच्या की आम्ही फार जवळचे आहोत, पण खरं काय काय नाही ते आम्हाला आत्ता कळलं. आम्ही जेव्हा भाजप जन-, भाजपमध्ये आलो तेव्हा कुणी काय किती जवळ आहे आणि काय नाही ह्याची किंमत आम्हाला आता कळालेली आहे. तुम्ही पूर्ण ताकदीने काम करा, तुमच्याबरोबर आमचे चंद्रसेन आहेत, तिकडं गजानन सूर्यवंशी आहेत, आमचे नांदेडचे शरद पवार आहेत, पाटील पुढं, नंतर आमचे बालाजीराव आहेत, सगळे तुमच्या सोबत आहेत. तुम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून काम करा. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची सध्या नोंदणी चालू आहे. आपण सर्वजण मिळून नोंदणी करा आणि आगामी येणाऱ्या सगळ्या निवडणुका आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळावर ताकदीने जिंकूत. एवढंच बोलतो, तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.